नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. श्री संत मोतीराम महाराज वारकरी शिक्षण संस्था, पालम, तालुका पालम, जिल्हा परभणी. वारकरी संप्रदाय व वैदिक संस्कृतीवर नितांत प्रेम करणाऱ्या सर्व भाविक भक्तांना कळविण्यात आनंद होतो की आज जगाच्या पाठीवर वारकरी संप्रदायासारख्या सर्वोपकारी संग्राहक अशा संप्रदाय नाही. दीनदुबळ्या दुःखित पीडितांना आपलेसे करून मायेचा आधार देत मोक्षाचा मार्ग दाखवणारा असा संप्रदाय शोधूनही दुसरा सापडणार नाही. तेव्हा या संप्रदायाचा प्रसार जगाच्या कान्याकोपऱ्यापर्यंत करणे हे काळाची गरज आहे आणि त्यासाठी प्रशिक्षित वारकऱ्यांची गरज आहे. म्हणून साधू संतांच्या आशीर्वादाने श्री संत मोतीराम महाराज वारकरी शिक्षण संस्था पालममध्ये गेल्या बऱ्याच वर्षापासून या संस्थेत संगीत विशारद, गायन, हार्मोनियम, मृदंग, तबला, संस्कृत, गीतापाठ इत्यादी शास्त्रयुक्त पद्धतीने शिक्षण व भोजन व्यवस्था तसेच तज्ज्ञ शिक्षकांकडून मार्गदर्शन कमीत कमी खर्चामध्ये उपलब्ध करून देत आहेत. ज्या पालकांना आपल्या पाल्यास संस्थेत पाठवायचे असेल त्यांनी स्वतःचे संस्थेत स्वतः घेऊन विचारविनिमय करावा व आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करावा, अशी नम्र विनंती करण्यात आली आहे. संस्थापक अध्यक्ष श्री आदिनाथ महाराज पोळ यांनी हे आवाहन केले आहे. आणि विशेष बाब म्हणजे अनाथ विद्यार्थ्यांसाठी विनामूल्य प्रवेशसुद्धा या संस्थेमध्ये आहे.